कोल्हापुरातील ऐतिहासिक संदर्भात असलेल्या शिवाजी पेठेतील गांधी मैदानाच्या दुरावस्था संदर्भात उद्धव ठाकरे गटाच्या आंदोलनास गुरुवारी पोलिसांनी अटकाव केला. तसंच आमदार राजेश क्षीरसागर यांची दोन कटआउट आणि डिजिटल फ्लेक्सही पोलिसांनी जप्त केले.
उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी नगरसेवक रविकिरण इंगोले, सुनील मोदी तसेच रिक्षा सेनेचे राजू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शंभरहून अधिक कार्यकर्त्यांनी हे आंदोलन खरी कॉर्नर येथील इंगोले यांच्या कार्यालयापासून सुरू केलं. हलगीच्या निनादात आणि क्षीरसागर यांच्या दोन मोठ्या बॅनरसह सुरू झालेला मोर्चा हा गांधी मैदान इथं पोहोचताच त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना अडवलं. पोलिसांनी कार्यकर्त्यांची झटापट झाली. पोलिसांनी मुख्य मैदानात येण्यास त्यांना नकार दिला. त्यांना अडवून धरलं आणि त्यांच्याकडील बॅनर आणि दोन्ही मोठे डिजिटल पोस्टर जप्त केले. त्यावेळी काही काळ वातावरण तंग झाले होते. टक्केवारी लोकप्रतिनिधी असे मोठे डिजिटल बॅनर आणि त्याद्वारे झालेल्या आंदोलनानं नागरिकांचं लक्ष वेधून घेण्यात आलं. महानगरपालिका प्रशासनानं कालपासूनच युद्धपातळीवर यंत्रणा राबवून गांधी मैदानाच्या सखल भागात साचलेल्या पाण्याचा निचरा केल्यानं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गांधी मैदानाच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ बोटी चालवण्याच्या प्रयत्नाला खीळ बसली. मात्र तरीही हे आंदोलन सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे.